East west. मंडळी, उपमुख्यमंत्री Eknath Shinde यांच्या कुटुंबातल्या चार पिढ्या एका कलावंतानं क्यूबच्या माध्यमातून एकत्र साकारल्यात. Afang Kutty नावाच्या मुलानं डोळे बंद करून ही किमया साधली. त्यानं क्यूबमध्ये Eknath Shinde यांचे वडील sambhaji shinde, दस्तूरखुद्द Eknath Shinde, त्यांचे चिरंजीव shrikant shinde आणि त्यांचा नातू rudransh shinde यांचं चित्र साकारलं.
रुद्रांश पण आहे, रुद्रांश पण आहे. हा काय साईडला रुद्रांश पण दिसतोय.
हाँ, इधर श्रीकांत हो गया. अरे वाह.
तर तुमचे वडील
अच्छा, बाबा का भी है.
हा रुद्रांश
अरे रुद्रांश
आणि शिंदे साहेब.
हाँ.